राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी ओमर अब्दुल्लांशी संवाद साधलाय. पहलगाममधील हल्ल्यासंदर्भात त्यांनी त्यांच्याशी चर्चा केली आहे. महाराष्ट्रातील पर्यटकांना सुरक्षित सुरक्षा पुरवण्याचं आवाहन देखील अजित पवारांनी ओमर अब्दुल्लांना केलंय. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला यांच्याशी दूरध्वनीवरून संवाद साधलाय. महाराष्ट्रातल्या पर्यटकांना तत्काळ योग्य ती मदत करण्याचं त्यांनी आवाहन केलं. प्रत्येक पर्यटकाला सुरक्षित घरापर्यंत पोहोचवणं आणि त्यांच्या कुटुंबियांना दिलासा देणं याला आमच्या सरकारचं प्राधान्य असल्याचं देखील अजित पवारांनी म्हटलंय. तर अजित पवारांनी ओमर अब्दुल्लांशी संवाद साधलाय. जे पर्यटक आत्ता त्या ठिकाणी अडकलेले आहेत, जे सुरक्षित आहेत, त्यांना सुरक्षितपणे त्यांच्या घरापर्यंत आणणं, नातेवाईकांपर्यंत त्यांना पोहोचवणं ही आपली जबाबदारी असल्याचं उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी म्हटलंय.